फिरवायची असती.
आप गोव्यातले रस्ते बघा इथले आता थांबलोय. बघा इथले उड्डाणपूल कसे जे आहेत ते बघू शकता, मोठे मोठे दामा जे आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. आड पूर्ण जे आपल्याला इथं पाहू शकता सिग्नल आहेत आणि सूर्यनारायणचे दर्शन झालेले आहेत गोव्यामध्ये आपल्याला.
नारायण नाही,
बघू शकता जो ब्रिज आहे तो किती मोठा ब्रिज आहे आणि आपल्याला समोर पाहायला मिळतो. लकडी मशीन ट्रॉफिक जे आहे ते आपल्याला इथं लागायला लागले हळूहळू. आणि सीन जे आहे समोर बघा, पार्किंगसाठी पूर्ण जे आहे गाड्या पार्किंगला एवढा मोठा बंगला बांधलाय, बंगला ही
बंगला नाही.
हावडा बीज आहे,
हावडा ब्रिज आहे. आपण सध्या गोवा सिटीमध्ये आहे. बघू शकता मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि जे रस्ते आहेत ते एकदम पॉशमध्ये रस्ते आहेत आणि प्रत्येक ठिकाणी सिग्नल आहे इथं पाहायला मिळते. आणि इकडल्या साईडला आपण पाहू शकतो समुद्र आहे आणि समुद्रामध्ये मोठे मोठे जहाज आहेत.
लहान नसते ती, शिप असते तर.
वडी असते वडी.
घोडे नसते, शिप असते.
वडे नाही जहाज आहेत ती.
शिप शिप शिप
casino खेळा असते ना.
काय असतंय?
मोठ्या मोठ्या.
casino.
कशात?
लय शिप आहे मोठा मोठा.
म्हणजे casino म्हणजे काय?
डान्स
डान्स नव्हे रे.
डान्स बार बिअर माराय समजेल.
सगळं जागा
होय
बिग डॅडी एक आहे, परत आपल्या हे एक आहे कोल्हापूरचा कोण स्टारवाला 550 काय जागा.
पिले हा. त्याचे बंगले तिथं
इथं
किंगफिशरवाल्याचा बंगला आहे.
किंगफिशरवाल्याची कुठे बिग डॅडी नाही किंगफिशर.
ठीक आहे, बिग डॅडी.
काच खाली घ्या वहिनी थोडी.
दिसत नाही.
लय बाहेर काढ नको हाताने. बंद केलं
हा.
का?
ही जाळी यायला लागली मध्ये ना, काय दिसणार?
मग काय तोंड घेऊन मोबाईल गेला ते काढ मोबाईल बाहेर.
घ्या माग माग.
प्रिन्स दादा, ये पिल्लू.
परत नंतर ना नंतर घेतो दादा.
ये.
राहू दे की चालू.